यांना आव्हान आहे की 35 वर्षाच्या काळामध्ये काय नगरपालिकेवर असा मोर्चा काढला कधी? 4 वर्ष झाले या देशा या शहरा राज्यामध्ये प्रशासन चालू आहे. 4 वर्षात यांची सत्ता आहे. सत्ता असताना देखील एवढा अंदाधुंदी कार्यक्रम कधीच नव्हता आणि 4 वर्षात येऊन यांनी एवढा सत्यानाश करून ठेवलेला आहे. साथियो, याचं जाणीव आपल्याला असली पाहिजे. भविष्यामध्ये अशाच पद्धतीचे जे खोटे नाटे गुन्हे दाखल करून हे प्रशासन या ठिकाणी दाबण्याचा, जो खरं बोलतोय, संविधानाच्या समर्थनात बात करतोय, त्याचा आवाज दाबण्याचं काम या ठिकाणची व्यवस्था करत आहे. या व्यवस्थेच्या विरोधामध्ये आपण उतरलं पाहिजे, आवाज उचलला पाहिजे. साथियो, जे आमचे मित्र आहेत हमीद खान, आता साहेबांनी सांगितलं की ज्या हमीद खानांनी यांचा घोटाळा उघडून काढला, यांनी केलेला भ्रष्टाचार उघडून काढला, त्यांना तडीपार करण्यात आलेला आहे. या प्रशासनाला, या इथल्या नगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आव्हान करतो की सरकारची दलाली करू नका, सरकारची दलाली करू नका. या देशामध्ये डेमोक्रेसी आहे, लोकशाही आहे, या लोकांचं राज्य आहे, लोकांच्या हिताचं काम करा, लोकांच्या भल्याचं काम करा. नाहीतर अशा प्रशासनाला या ठिकाणी आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून धिक्कार करतो, जाहीर निषेध व्यक्त करतो की अशा प्रशासनाच्या पाठीमध्ये लात मारून यांना हाकलून दिलं पाहिजे. साथियो, आपण
करता जर कुटुंबाचा चांगला असेल, व्यवस्थित असेल, तरच ते पूर्ण परिवार कुटुंब चांगलं चालतंय, चांगल्या नियोजनात चालतंय. तसंच आपल्या गावाचा सुद्धा करता व्यवस्थित चांगला असला पाहिजे आणि तोच करता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला बाबाजानी साहेबांच्या स्वरूपामध्ये निवडायचा आहे. धन्यवाद. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. नगर परिषद मध्ये असणारा जो अनागोंदी कारभार, मनमानी कारभार या ठिकाणी अधिकाऱ्यांचा जो चालू आहे कोणाच्या तरी सांगण्यावरून, या अनागोंदी कारभाराच्या विरोधामध्ये हा जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी SDM office या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. मला दोनच विषय बोलायचे साहेब, की घरकुलाची समस्या सगळ्यात महत्वाची समस्या, घरकुलाची समस्या गोरगरीब जनता आहे. माझ्या गावात नामदेवनगरमध्ये अजून एकही घरकुल मंजूर झालं नाही. मागच्या 5 वर्षापासून बाबाजानी साहेबाचं फक्त नाव खराब करण्याचं काम चालू आहे की साहेबामुळे घरकुल आलं नाही, साहेबामुळे घरकुल आलं नाही. परंतु आजच्या चौथं वर्ष हे प्रशासक चालू आहे, सरकार तुमचं आहे, या सरकारला माझं आव्हान आहे, तुम्ही घरकुलाचे हप्ते घ्या. नवीन ज्या लोकांचे घरकुलं रिजेक्ट झाले, ज्या लोकांना घरकुलं अजून मिळाले नाहीत, वंचित लोक आहेत, त्या सगळ्या लोकांना तुम्ही घरकुलं मिळवून द्या. तुमचं तरी काय खरं करू द्या. मागच्या 35 वर्षापासून साहेबांनी या ठिकाणी पाथरीचा कारभार जो आहे तो एकदम सुरळीतपणे चालू ठेवलेला आहे.
लोक त्रस्त आहेत. घरकुलं पूर्ण करून सुद्धा लोकांना घरकुलाचे पैसे मिळत नाहीत आणि प्रशासक जे येतात ते प्रशासक त्यांच्या गुत्तेदारांची व्यवस्था करू शकतात, पण या गरीब लोकांच्या घरकुलाच्या पैशावर सही करू शकत नाहीत, त्यांच्या बिलावर सही करू शकत नाहीत. म्हणून ह्या प्रशासनाला खडबडून जागा केलं पाहिजे. आणि आज आपण त्याच्यामुळं बाबाजी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी आलो. आणि पाथरी शहरात जर समजा पुढच्या काळात सुद्धा सुरक्षित ठेवायचं असेल तर येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत निश्चितपणे आपण त्यांना त्यांची ह्या 40 चोरांना त्यांची जागा दाखवून द्यायची आणि बाबाजी साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा ही नगरपालिका निवडून आली पाहिजे, याकरता आपण सर्वांनी प्रयत्न करावा, एवढंच या ठिकाणी सांगतो.
याचा कारोबार चालवणाऱ्या लोकांना सुद्धा धोका असला पाहिजे ना की पाथरीमध्ये नेमकं घडायलंय काय आणि आपण कोणाला बळ द्यायला लागलो. यांना फक्त यांच्या स्वार्थासाठी या पाथरीमध्ये सगळा दिखावटपणा करायचा, दिखावटपणा. बांधवांनो, पाथरीमध्ये यांना तुमच्याकडे, तुमच्या सुखादुखाकडची यांना काहीच घेणं देणं नाही. आज पाथरी शहर गेल्या 5 वर्षापूर्वी 2 कोटीचं बक्षीस या शहराला मिळालं होतं. 2 कोटीचं का मिळालं होतं ते? कारण इथली शासन व्यवस्था, इथलं जे काही कारभार होता तो निर्मळ होता म्हणून बक्षीस मिळालेलं होतं. आणि तरी ज्यांना बक्षीस दिलंय त्यांच्या सोबत आम्ही नव्हतो, परंतु त्यांना ते देण्यास भाग पाडलं. हे का? कारण इथली अवस्था चांगली होती. आणि आज या पाथरी शहराचा तुम्ही प्रत्येक गल्लीमध्ये जाऊन पहा, उकिरडा झालेला, उकिरडा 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 कळतो ना आपल्या सगळ्यांना. या शहराचा उकिरडा झालाय तो कोणामुळे झाला की इथले काही स्वार्थी माणसं मंत्रालयाशी तिथं गुलामगिरी करून या शहराला दिखावटपणा करून हे सगळं पचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न चाललेला आहे. इलेक्ट्रिक प्रकल्प आणायची या ठिकाणी काहीच गरज नव्हती. इथं काय अंधार होता का? या शहरामध्ये असतील 10-5 खंबे कमी असतील, मान्य करतो, परंतु त्यापेक्षा या शहराच्या नागरिकांना पाणी पुरवठा पहिल्यांदा महत्वाचा होता. या शहरामध्ये जशी पाठीमागून स्वच्छता आलेली आहे ती मराठवाड्यामध्ये नंबर 1 वर आलेली नगरपालिका, त्या नगरपालिकेचा उकिरडा होतो. तुम्ही विचार करा, जर यांच्या हातात आणखीन सत्ता आलेली नाही, यांच्या आपल्याला आपण केलेल्या जनतेच्या इमानदारीच्या कामातूनच करायची, या चोट्यावाने आपल्याला दिखावटपणा करायचा नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम.